नमस्कार, जय संघर्ष सर्वांना.
जय संघर्ष.
आज आम्ही जोगेश्वरी मातेला सिल्लोड तालुक्यातील आलो होतो. इथं गाड्या उभ्या असताना इथं आपले संतोष भाऊ राऊत भेटले, क्रुझर गाडीवाले, आणि आपले अमोल भाऊ राऊत भेटले आणि संतोष भाऊ राऊत.
नमस्कार.
म्हणजे योगायोग बघा, दोघं राऊत आणि दोघं पण संघर्ष ग्रुपला जॉईंट, पण दोघांची एकमेकाची ओळख नाही. फक्त कृपा सर्व आशीर्वाद संघर्ष ग्रुपचा असल्यामुळे ते मला दोघं दोघं ओळखत होते. आणि विषय काढला की भाऊ तुम्ही कुठले, त्यांना सांगितलं की तुम्ही कुठले, त्यांनी सांगितलं की आम्ही फुलंब्रीचे. मग ओळख झाली, सर्जेराव भाऊशी बोलणं झालं. सांगायचा उद्देश असा की तुम्ही कुठेही जात, लोक तुमच्या ओळखीचे असतात, पण आपण एकामेकाशी बोलत नसल्यामुळे, चर्चा करत नसल्यामुळे आपली ओळख होत नाही. आता राऊत साहेबांनी सांगितलं, अमोल भाऊ राऊत यांनी, की आमच्या असं असं झालं, परंतु तुम्हाला ओळखतो, भडगावला असं झालं, म्हणजे ओळख आहे. राऊत साहेबांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ओळखतो, आमची अशी भेट झाली. म्हणजे ह्या संघर्ष ग्रुपमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळेस भेटी होतात, चर्चा होते, कामं होतात, पण वेळोवेळी भेटणं होत नसल्यामुळे बऱ्याच दिवस अंतर पडल्यामुळे त्यामुळे बोलणं होत नाही. तर मित्रांनो, संघर्ष ग्रुपची गाडी दिसतो, तुमच्या बाजूला कधी गाडी लागली असेल तुम्ही ड्रायव्हर बाबांशी बोला आणि संघर्ष ग्रुपला त्यांना जोडून घ्या. बोला तुम्ही, बोलायचं का?
बोला, जय संघर्ष.
जय संघर्ष.